महाराष्ट्र शासन राजपत्र क्रमांक सत्याऐंशी दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस तसेच मान्य जिल्हाधिकारी कार्यालय यांचे अधिसूचना क्रमांक दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस पंचवीसांवर आज धनसावंगी तालुक्याअंतर्गत शहाण्णव ग्राम ग्रामपंचायतीमध्ये सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसकरिता सरपंच आरक्षण सोडत तहसील कार्यालय धनसावंगी येथे सकाळी अकरा वाजल्यापासून पार पडली आहे घणसावंगी तालुक्यामध्ये एकूण शहाण्णव ग्रामपंचायती आहे त्यापैकी आज जी दोन हजार पंचवीस ते तीसकरिता सरपंच पदाचे आरक्षण सोडत पार पडली आहे त्यामध्ये सोडतीमध्ये आरक्षित झालेल्या ज्या जागा आहेत त्या मी आपल्याला थोडक्यात तिथे सांगते ग्रा घणसावंगीमध्ये एकूण सात ग्रामपंचायती या अनुसूचित जाती महिलासाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत तर एकूण सहा ग्रामपंचायती या अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित झाल्या आहेत त्याचबरोबर एकूण एक ग्रामपंचायत ही अनुसूचित जमाती प्रवर्ग महिलासाठी आरक्षित झाली आहे तर एक ग्रामपंचायत ही अनुसूचित जमातीसाठी आरक्षित झाली आहे नागरिकांचा मागास प्रवर्ग बघता एकूण तेरा ग्रामपंचायती या नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलाकरिता राखीव झाल्या आहेत तर तेरा ग्रामपंचायती या नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी राखीव आहे त्याचबरोबर एकूण अराखीव म्हणजे सर्वसाधारण ग्रामपंचायतींमध्ये सर्वसाधारण महिला या पदाकरिता राखीव झालेल्या आहेत तर उर्वरित सत्तावीस ग्रामपंचायत या सरपंच पद सर्वसाधारण प्रकारे एकूण शहाण्णव तालुका मध्ये एकोणपन्नास ग्रामपंचायती या महिला करिता आरक्षित कोणी आक्षेप वगैरे त्या संदर्भात तुम्ही काय सांगा आक्षेप काही का लोकांचे होते परंतु एकूण प्रक्रिया जी आहे आरक्षणाची आयोगाच्या दिलेल्या निर्देशानुसार आरक्षण प्रक्रिया पार पाडताना सन एकोणीसशे एक पंच्याण्णव ते दोन हजार पंचवीसपर्यंत ज्या ज्या पदासाठी सरपंच पद आरक्षित झालं होतं त्या पदांचा विचार करून उर्वरित ज्या ग्रामपंचायती आहेत त्यांच्यामध्ये लोकसंख्येचा अनुक्रमांक लावून त्याप्रमाणे ही सोडत प्रक्रिया पार पाडावी लागते सोडत प्रक्रिया पार पाडत असताना सर्वप्रथम अनुसूचित जाती आपण प्रवर्ग घेतला त्या अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये तेरा ग्रामपंचायती काढल्यानंतर त्यातील सात आपण महिलांसाठी राखीव केल्या त्यानंतर अनुसूचित जमातीकरिता आपल्याकडे ज्या दोन ग्रामपंचायती उपलब्ध झाल्या होत्या त्यातील एक चिठ्ठीद्वारे आपण महिला अनुसूचित जमातीसाठी राखीव केली आहे नागरिकांचा मागास प्रवर्गमध्ये आपण चिठ्ठीद्वारे एकूण तेरा ग्रामपंचायती या नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी राखीव केला आहे आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग मध्ये एकूण तेरा ग्रामपंचायती या नामाप्र सरपंच पदासाठी आपलं नाव माझं नाव मोनाली प्रकाश सोनवणे आणि प्रभारी तहसीलदार हिंसा धन्यवाद